आज आपण अंड्याची वेगळ्या प्रकारची थोडी भाजी करणार आहोत. त्यासाठी आता हे मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता हे कांदा टाकूया टाकूया मीठ. आता हे आपण छान शिजू देऊयात. कांदा टोमॅटो शिजल्यानंतर हे ला आपल्याला मालवणी मसाला टाकायचा आहे. दोन चमचे भरून एवढा हा मालवणी मसाला टाकायचा आहे. त्यानंतर एक चमचा भरून हा गरम मसाला टाकायचा आहे. परतवून घ्यायचे छान. एवढा छोटा चमचा भरून हे वाटण आहे आपलं जे रेग्युलर कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ते आहे, ते टाकायचं. आता पाणी टाकून ह्याला उकळ आणायची आपल्याला. हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये अंडी फोडून टाकायची आहेत. उकळ आल्यानंतर आपल्याला हे असं अंडं फोडायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे. आपल्याला ह्यासाठी पसरट भांडच घ्यायचं आहे आणि तीन अंड्यांची मी ही भाजी करणार आहे. त्यासाठी मी दोन कांदे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. या पद्धतीने पाणी उकळल्यानंतर आपण अशी अंडी फोडून टाकायचे. पसरट भांडं घेतल्यामुळे काय होतं, आपण तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला सेपरेट असं हे एक एक अंडं वेगवेगळं आपल्याला हे दिसतंय. तुम्हाला जर जास्त अंड्यांची भाजी करायची असेल तर थोडं याच्यापेक्षा पे पसरट भांडं घ्या. पसरट भांडं घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला अंड्याचा पिवळा आणि पांढरा हा सफेद भाग वेगवेगळा आपल्याला असा भेटतो. त्यामुळे तुम्हाला जर जास्त अंडी क अंड्याची भाजी करायची असेल तर तुम्ही यापेक्षा थोडंसं पसरट भांडं घ्या. छान अशी भाजी तयार आहे, वेगळी पद्धतीची आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आपली भाजी आता ही झालेली आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी आपल्याला अशी दालचिनीची पावडर टाकायची आणि झाकण ठेवून फक्त दोनच मिनटं एक वाफ आणायची आहे.